शिक्षकांच्या तीव्र कमतरतेमुळे अखेर पालकांचा संताप अनावर होत बोथली येथील जिल्हा परिषद शाळेला कुलूप ठोकण्यात आले. शाळेत सात वर्गांसाठी केवळ एकच शिक्षक कार्यरत असून ते मुख्याध्यापक आहेत. 20 दिवसांपूर्वी इतर शिक्षकांची बदली झाल्यानंतर अद्याप नवीन नियुक्ती न झाल्याने विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न गंभीर झाला आहे. या संदर्भात शाळा व्यवस्थापन समितीने गट विस्तार अधिकारी मोहाडी यांना लेखी निवेदन देत 2 दिवसात शिक्षक उपलब्ध न केल्यास आंदोलनाचा इशारा दिला होता. मात्र कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने पालकांनी शाळेला कुलूप लावत निषेध केला. परिस्थिती तणावपूर्ण झाल्याने वरठी पोलिसांना पाचारण करण्यात आले. दरम्यान शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुधीर ढबाले यांनी विद्यार्थ्यांच्या जेवणाची व्यवस्था केली असून स्थायी शिक्षक मिळेपर्यंत ग्रामपंचायतीसमोर पेंडाल उभारून पर्यायी शिक्षणाची व्यवस्था करण्यात आली आहे.
काय तुमचं नाव आहे, काय मागणी आहे?
मी जोशना बाबरे, शाळा समिती उपाध्यक्ष. आमच्या मुलांना 1 ते 7 वर्ग असल्यामुळे एकच शिक्षिका आहे आणि त्यांचे शिक्षण बरोबर होत नसल्यामुळे आम्ही पटांगणामध्ये प्रायव्हेट शाळा खोलणार आहोत आणि जिल्हा परिषद दुसरे विदाऊट शिक्षक बोलावणार आहोत.
का बरं असं तुम्ही आंदोलन केलेलं आहे?
कारण की आमच्या मुलाचे शिक्षणच नाही होत आहे. 3 महिने झाले, कोणीच ऐकत नाही आहे. सर्वांना लेटर देऊन आम्ही त्रासलो आहोत, पण आमच्याकडे कोणीच लक्ष देत नाही आहेत. इथनं दोन शिक्षक गेले, पण दोन शिक्षक तिथून आले नाही, म्हणून यासाठी आम्ही हा आंदोलन केलो.
काय हे आंदोलन आहे आणि आपला इथं उपस्थित राहण्याचा काय उद्देश आहे?
नाही, आज पालकांनी जो आंदोलन घेतलं शाळा बंद करण्याचा, हा शाळा बंद करण्याचं आंदोलन घेतलेलं नाही. त्यांनी आपल्या मुलांचा शैक्षणिक धोरण योग्य पद्धतीने राबवण्याकरता म्हणून उचललेलं एक क्रांतिकारी पाऊल आहे आणि या पावलाला माझा 100% पूर्णपणे समर्थन आहे. पालकांनी द्यायला नको होती तेवढी वेळ शिक्षण विभागाला दिलेली आहे आणि शिक्षण विभागाने पालकांच्या त्या मागणीकडे, जिल्हा परिषद सदस्याच्या मागणीकडे, जिल्हा परिषद आता सध्या मी उपाध्यक्ष पदावर आहे, माझ्या मागणीकडे दुर्लक्ष करून शिक्षण विभागाने भोगळ कारभार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमची सर्वांची मागणी अशीच आहे की जोपर्यंत तिन्ही शिक्षक येणार नाही तोपर्यंत आम्ही विद्यार्थी शाळेत पाठवणार नाही. परंतु आमच्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून एक तात्पुरती आम्ही अभ्यासिका तयार करत आहोत आजच्या आज आणि त्या अभ्यासिकेच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम पूर्ण करू.
मुद्दा, मी गुरुदेव गणपत बाबरे, या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य. आमचा मुद्दा एकच आहे की जे आम्ही मागणी केलेली आहो शिक्षकाची, तीन आमचे शिक्षक, दोन शिक्षक गेले आहेत, एक शिक्षक मुख्याध्यापक आहे तिथं आणि जे मागणी केलेलं आम्ही ती शिक्षकाची, आमचे तीन शिक्षकाचे 10 ते 20 दिवस झाले, ते त्यांनी काही दिलं नाही शिक्षक, म्हणून हा आंदोलन, मुलाचं नुकसान होत आहे, म्हणून आम्ही हा आंदोलन शाळा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे.